गुरुदेव डेरे बोल अनुभवाचे आधी केलं मग सांगितले. मी लोकांच्या प्रश्नातून व्हिडिओ बनवतो. मागच्या व्हिडिओमध्ये मी मेल्यानंतरची काळजी सांगितली. काल सकाळी एक जणाचा फोन आला की काशीतून रक्त येते, दुधाच्या जागी रक्त येते, होते काय याचा अगोदर अभ्यास करायचा आणि मग काय ते रक्त त्याचाही उपचार करायचा. विण्याच्या अगोदर कास फुगलेली असते. दोन चार दिवस जर जास्त घेतली किंवा गाय दुधार असेल तर तिची कास मोठी होते आणि कास जास्त फुगल्यामुळं काशीतील आतील लहान लहान रक्तवाहिन्या अशा त्या प्रेशरने तुटतात आणि त्याचा रक्तस्राव होतो आणि तो दुधावाटे येतो. असं त्याची काळजी आहे. विण्याच्या अगोदर चांगली काळजी घेतली तर गाय हेल्दी राहते, कास मोठी होते. अनावश्यक मेटाबॉलि मेटाबॉलिझम वगैरे अशी टॉनिक वगैरे देऊ नयेत. उगाचच कृत्रिमरित्या कास फुगवू नये. नैसर्गिकरित्या काय फुगेल ते फुगेल. काही लोक कृत्रिमरित्या कास फुगवतात, नको. मग नैसर्गिकरित्या जी फुगली त्यातून समजा कास जास्त मोठी तंग झाली आणि त्याच्यातून बारीक बारीक ज्या नसा असतात, शिरा असतात, रक्तवाहिन्या असतात, त्या तुटतात त्या प्रेशरने आणि त्या आतल्यात तुटल्यामुळे आतल्यात ब्लडिंग होतं. ही एक वेल्यानंतरचा हा एक प्रॉब्लेम आहे, आजार आहे, शेतकऱ्याला सतावणारा प्रश्न आहे. याच्यामध्ये काय करायचं, काशीला बर्फाने शेकायचं जेणेकरून ती सूज आहे ती कमी व्हावी. असं एक पातेल्यामध्ये पाणी ठेवायचं आणि फ्रीजरमध्ये ठेवायचं आणि त्या फ्रीजरमध्ये तो बर्फाचा गोळा घ्यायचा आणि संपूर्ण कासेला शेकायचं. त्याने काय होईल, कासेचं शेकण्यानं, त्या बर्फाच्या शेकण्यानं ते रक्तवाहिन्या आकुंचन पावतील आणि ते ब्लडिंग कमी होईल आणि कास थोडीशी सूज कमी झाल्यास ब्लडिंग कमी होईल. दुसरा प्रकार एक आहे हळद आणि अंड. हळद फो अंडं फोडायचं, एक दोन अंडी, आणि त्यात थोडी हळद टाकायची आणि संपूर्ण काशीला लेप लावायचा. त्याने काय होतं तर काशीची सूज कमी होते. हे झालं एक आयुर्वेदिक उपचार. अजून जास्त आहे, थोडंसं ब्लडिंग येतं जास्त येतं तर त्याला सोपं औषध आहे. एक स्टॅड्रेन नावाचं एक इंजेक्शन आहे, ते दहा मिली आज सकाळी द्यायचं, संध्याकाळी बघायचं कमी झालं आहे, कितपत कमी झालं. दुसरी दिवशी सकाळी दूध काढताना मग काय पन्नास टक्के, पंचवीस टक्के, शंभर टक्के काय जे कमी जास्त जास्त पूर्ण कमी झालं असेल तर बंद करायचं, नसेल तर पुन्हा दुसऱ्या चोवीस तासात एकदा द्यायचं. दोन इंजेक्शनमध्ये कंप्लीट बरोबर आहे. याच्यापेक्षा अनेक चांगला जरा पुढचं व्हर्जिन आहे एम ब्लॉक एम ब्लॉक नावाचे एक इंजेक्शन आहे, ते मानेतून द्यायचं आहे. एक दहा मिली सकाळी द्या आणि चोवीस तासाने एक दहा मिली द्या, क्लिअर होईल. आणि ज्या सडातून रक्त येतं आहे त्या सडामध्ये इन्फेक्शन होऊ नये म्हणून, कारण रक्तवाहिन्या वर फाटलेल्या असतात आणि ते दुधात मिसळून ते खाली येतात, म्हणजे तिथे कुठंतरी थोडंसं त्या सडाच्या कॅनलमध्ये इन्फेक्शन व्हायची शक्यता असते. म्हणून चारी सडामध्ये एक दहा दहा मिली जंटामायसिनचं इंजेक्शन जे असतं ते जंटामायसिन आपण सिरिंजने सिरिंजची निडल काढायची आणि त्या सडाच्या तोंडाला ते निडल दाबून धरायची आणि पिचकारी मारायची, आत जाते. म्हणजे काय होतं तर ते कॅनल सडातला आतला जो दूध येणारा कॅनल आहे तो निर्जंतुक होतो. अशा पद्धतीने एक तीन दिवस काळजी घेतल्यास काशीची सूज पण कमी होते, त्यातलं रक्त पण कमी होते आणि चांगल्या दुधाला सुरुवात होते. आणि हा प्रयोग लोकांनी झटपट करावा, लय उपचार करत बसू नये. थोडक्यात हे कार्यक्रम होतो आणि गाय दुरुस्त होते. काय हा जीवघेणा आजार नाही, परंतु तसंच ठेवलं तर कास खराब होऊ शकते. कास खराब झाली तर पुन्हा दूध द्यायला पुढचा पुढच्या वेताला किंवा चालू वेताला दूध देणं कमी होतं. म्हणून ही काळजी घ्यावी आणि असा उपचार करावा. भेटूया पुढच्या भागामध्ये.